नेवासा येथील संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे प्रमुख मार्गदर्शक व विश्वस्त वेदांताचार्य हभप देविदास महाराज म्हस्के यांच्या माऊलीच्या मंदिरातील सेवेला एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्यांच्या वर्षपूर्तीबद्दल तालुक्यातील अमळनेर येथील हनुमान मंदिराचे पुजारी बालब्रह्मचारी ज्योतिषाचार्य बाळकृष्ण महाराज कुलकर्णी यांच्या हस्ते संतपूजन करण्यात आले. यावेळी झालेल्या संतपूजन कार्यक्रमाप्रसंगी बोलताना हनुमान भक्त बालब्रह्मचारी बाळकृष्ण महाराज कुलकर्णी म्हणाले की संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थान हे जागतिक दर्जाचे तीर्थक्षेत्र असून वारकरी संप्रदायाचे उगमस्थान आहे. या संस्थांच्या सेवा कार्याला एक वर्ष पूर्ण होत असताना हभप देविदासजी म्हस्के महाराज यांनी कीर्तनाच्या माध्यमातून या स्थानाची महती दूरवर नेण्याचे काम केले. त्यांच्या सेवेचा एक भाग म्हणून यावर्षी प्रथमच देहू आळंदीप्रमाणे ग्रंथराज ज्ञानेश्वरी पायी दिंडी सोहळा सुरू होतो. हे त्यांच्या सेवेचाच एक भाग आहे. सर्वात मोठी दिंडी काढण्याचे कार्य माऊली त्यांच्याकडून करून घेत असल्याचे सांगत त्यांच्या सेवा कार्याला शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना हभप देविदासजी महाराज म्हस्के म्हणाले की एक वर्षाच्या कालावधीत सर्व माऊली भक्तांनी प्रेम व पाठबळ दिले. आज माऊलींच्या नावाने मोठा दिंडी सोहळा होत आहे. आळंदीच्या धर्तीवर आकर्षक असा माऊली पालखी तयार झाला. हा सोहळा देखील सर्वांचे लक्ष वेधून घेणारा ठरला असा विश्वास त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. यावेळी माऊलींच्या पैसखांबाचे पूजन करण्यात येऊन बाळकृष्ण महाराज कुलकर्णी यांच्या हस्ते हभप देविदास महाराज यांचे संतपूजन करण्यात आले. यावेळी संतसेवक दामोदर पवार, आदिनाथ उर्फ सोनू महाराज पांगरे, रवी मोरे, ज्ञानेश्वर वाघ यांच्यासह भाविक उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
वंदनीय प्रातस्मरणीय महंत देवीदासजी महाराज यांचं पदस्पर्श माऊली मंदिरात झालं आणि त्यांच्या पदस्पर्शाने अनेक बारा महिन्यामध्ये अनेक उपक्रम त्यांनी राबवले आणि पूर्ण नेवासा तालुक्याच्या हृदयामध्ये त्यांनी त्यांची बा प्रतिमा उमटली. प्रत्येकाला प्रेम देणारे, माया देणारे, जिव्हाळा देणारे, प्रत्येकाच्या पाठीवर हात ठेवणारे असे योगीराज वेदांताचार्य स्वामी देवदासजी महाराज, सगळ्यांना हरीश वाटणारे, सगळ्यांना मायाचं फुंकर घालणारे असे महंत देवदासजी महाराज यांनी उत्तम अशा प्रकारचे एक वर्ष परिपूर्ण केलं आणि सगळ्यांच्या मनामध्ये, सगळ्यांच्या हृदयात त्यांनी मायेची फुंकर घातली आणि असंच त्यांचं कार्य माऊलीच्या कृपेने उत्तरोत्तर प्रगतीपथावर जावं आणि महाराष्ट्रभर त्यांची कीर्ती पसरावी हीच सद्गुरू माऊली चरणी प्रार्थना. जय महाराष्ट्र, जय हिंद.